लोखंडे लायब्ररीमध्ये असणारी पुस्तकं आपण पाहतोय. आपण जिंकू शकता, शिवखेडांचं पुस्तक, नोबेल विजेत्या महिला असे घडले शास्त्रज्ञ, 100 महान प्रेरणात्मक कथा, समृद्ध जीवनाची 200 ज्ञानसूत्रे, विश्वातील 10 आदर्श शिक्षिका, खरेखुरे आयडॉलचे 3 भाग आपल्याजवळ आहेत. 100 स्फूर्तिदायक देसी कथा, एलॉन मस्क, बिल गेट्स, बदलाव के राही, अवघे धरू सुपंथ, नोबेल कथा, स्वप्नपूर्ती. खूप चांगली अशी दर्जेदार पुस्तकं आहेत. ग्रामगीता आहे, लाईफ विदाऊट लिमिट्स, महान वैज्ञानिक किरण बेदींचा I dare, Yashwantrao चव्हाणांचं कृष्णाकाठ, स्टीफन हॉकिंग्स, पाटोद्याचा विकास भास्कर, नरेंद्र जाधव यांचं आमचा बाप आणि आम्ही, वैराग्यमूर्ती गाडगेबाबा, इकिगाई, इंडियन बिझनेस गुरु, नीलची शाळा, अनस्टॉपेबल, संन्यासी ज्याने आपली संपत्ती विकली, नागवंशीयांची शौर्यगाथा, थिंक अँड ग्रो रिच, आयुष्य समृद्ध करणारे 101 धडे, 100 Things Successful Leaders Do, Thinking Fast and Slow, Stop Overthinking, The Diary of a CEO, Parable of the Pipeline, गरिबीचा चक्रव्यूह भेदताना, शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्याची 41 सूत्र, यशाचे सूत्र, गोष्ट पैशा पाण्याची, रॉबिन शर्मांचं महान जीवन जगण्याची कला, छोट्या सवयी, the sketchbook of wisdom, यशाची अष्टसूत्री, First Thing First, Success Principles, self डेव्हलपमेंटची खूप चांगली पुस्तकं आहेत. त्याबरोबर भापकर साहेबांचं शासकीय योजनांचा खजिना, मानवी हक्क, शिक्षण कोंडी, माणसं जोडावी कशी, कवाडे उघडतानाच, प्रतिभा भराडे मॅडमचं पुस्तक, माय कंट्री स्कूल डायरी, ब्रायन ट्रेसीचं स्वयंशिस्तीची शक्ती, शिक्षण मनीष सिसोदिया यांचं, कृष्णमूर्तींची शिकवण, नामदेव माळे यांचं शाळा भेट, नंतर तुकाराम महाराजांचं अभंग शतक, आह साळुंके यांनी लिहिलेलं वाचन संस्कार, त्याबरोबर शिवधर्मगाथा, 8 प्राथमिक शिक्षकांची आत्मवृत्त, प्रेमाच्या 5 भाषा, अफलातून मेंदू, या जागा राखीव आहेत, चंद्रचूड यांनी लिहिलेलं स्वयंप्रेरणेतून ध्येयपूर्तीकडे, सारांश शून्य, नव्या युगासाठी प्रबोधनाचे भाग आहेत. Your song you can heal your life, मुलांची बुद्धिमत्ता विकसित करण्याच्या 21 पद्धती, शाळेतल्या मुलांना प्रेरित करण्यासाठी. इमोशनल इंटेलिजन्सचे 2 पुस्तकं आहेत. अतिपरिणामकारक लोकांच्या 7 सवयी, the source, Maxwell यांचं विकासाचे 15 अमूल्य नियम, प्रेरणेचे शास्त्र, स्टीफन हॉकिंग यांचं Brief History to the Big Questions, Chicken Soup for the Soul, Indian Teachers, नंतर APJ Abdul कलामच्या विज्ञानाच्या उज्ज्वल वाटा, तुमच्या डॉक्टरांचा आहार तत्वाविषयीचं अज्ञान तुमच्यासाठी घातक ठरू शकतं, डॉक्टरांनीच लिहिलेलं हे पुस्तक. ॲज अ मॅन थिंकेथ, खूप प्रसिद्ध असलेलं पुस्तक. लढे विवेकवादाचे, शिवराय संस्कार आणि शिक्षण, विजयपथ, शिकताना मूल अडखळतंय, मराठा क्रांती मोर्चा, नंतर पदोन्नतीत आरक्षण, छोटे उद्योगाचे खूप भाग आहेत वेगवेगळे, विमुक्त आणि भटक्यांच्या यशस्वीता, त्यांची सद्यस्थिती आणि उपाययोजना, शिवशाही, मामा देशमुखांचं पुस्तक. लघुउद्योगांची वेगवेगळी पुस्तकं आहेत आपल्याजवळ. वाचन विकासाचं पुस्तक सुंदर जगण्यासाठी, नंतर चैतन्याचे चांदणे असेल, भारतातील बहादूर मुलं, आठवणी जुन्या शब्द नवे, गीतांजली, माणिकमोती, असे अनेक. अण्णाभाऊ साठेंचं चरित्र, तुमचा आरोग्याचा वैयक्तिक मार्गदर्शक, प्रश्न हीच उत्तरे, ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांचं चरित्र, वैज्ञानिक खेळणी, भगवान महावीर, 51 प्रयोगातून विज्ञान, विज्ञानाचे मोती. काही मोजकीच पुस्तकं आपण पाहणार आहोत, जसं ज्ञानरचनावाद, पत्रास कारण की, उत्तरांच्या वाटेवर, सेमी इंग्रजी का आणि कसं, नंतर वाचन विकासावरचं एक पुस्तक, बरोबर घरोघरी ज्ञानेश्वर जन्मती, कथाकथन तंत्रमंत्र, अर्थपूर्ण आनंद शिक्षणासाठी लीला पाटील यांचं मूल्य शिक्षणावरची पुस्तकं, चंदनाचे हात, नंतर ओवी स्त्री मनाची, कथाकथन आणि कथाप्रकार, श्यामची आई, हा सागरी किनारा, चाकोरी मोडणारे पुरुष, सुपर 30 आनंद कुमारांचं, नंतर चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये म्हणून आहसंग यांचं पुस्तक, मॅनेजमेंटचे मूळ मंत्र, सुशिक्षित बेरोजगारांसाठी उद्योग व्यवसाय, पारशी समाजाचा रंजक इतिहास, सहावे सुख, The Return of Sherlock Holmes, Sherlock होम्सचे Valley of the Fear, The Hound of Baskerville, The Adventure of Sherlock Holmes. नंतर जादू गणिताची चे वेगवेगळे साइन ऑफ फोर शर्लॉक होम्सचं, सुपरफास्ट गणित, गणित उत्तरे मांडा पटापट, विद्यार्थी आरोग्यम, जादू गणिताची जी पुस्तकं आहेत. यशवंत पाटणींची काही पुस्तकं आहेत. दोन स्वातंत्र्य च्या बाबतीतलं पुस्तक आहे, याचे फोटो व्यवस्थित आलं नाही. तेली आणि OBC समाजाच्या दशा आणि दिशा यावरचं एक पुस्तक. नंतर रोचक विज्ञान, 100 कोटी मेंदू आणि 200 कोटी हात, संवाद सुहृदय श्रोत्यांशी, व्यक्तिमत्व विकासाची पुस्तकं, कचऱ्यातून कमाल. नंतर उमाजी नाईक यांचं पुस्तक एक, कचऱ्यातून करिश्मा, देशाचे दुश्मन गाजलेलं एक पुस्तक, विज्ञानातील चमक, विचार आणि माणूस, विज्ञान शिका, सोपी विज्ञान खेळणी. नंतर शास्त्र, गणित कसं शिकवायचं, आंबेडकरोत्तर आंबेडकरी चळवळीची काही पुस्तकं आहेत. देहबोली सर्व काही, परीक्षेला पर्याय काय, वेगवेगळे खंड आहेत चळवळीचे. फकीरा अण्णाभाऊ साठेंची कादंबरी, प्रश्न तुमचा उत्तर दाभोलकरांचे देवाच्या नावानं. नंतर बळीवंश, विचार परिवर्तन. नंतर असत्याची सत्यकथा, बुद्धांच्या संस्कारक्षम गोष्टी, सावित्रीबाई फुले आणि सणांची सत्यकथा अशी पुस्तकं आहेत. पातंजल योगबोध, कबीर ज्ञानामृत, विवेकाचा आवाज, पडघम संस्कृती निष्ठावंतरांचे, सुरक्षित गुंतवणूक घसघशीत परतावा, आर्थिक साक्षर करणारी हे पुस्तक आहेत. तलाट्यांची मार्गदर्शिका असेल, अर्थसाक्षर व्हा, इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगचं, माध्यम कल्लोळ, वॉरन बफे यांचे गुंतवणूक सिद्धांत, झुंडीचं मानसशास्त्र, मराठा क्रांती मोर्चा, The Richest Man in the Babylon, MBA न करताच व्हा यशस्वी उद्योजक, व्यवसायातील यशाचे अचूक 100 नियम, ब्रायन ट्रेसी यांचं पुस्तक, पानिपतचा शेवटचा संग्राम, एकच प्याला, 3000 टाके, गुजरात फाईल्स, तुम्ही IAS कसे व्हाल, चार्वाक, आम्हीही इतिहास घडवला, जावे भावनांच्या गावा, लढे अंधश्रद्धेचे, प्रतिदिन आयुर्वेद, स्फिंक्स, आपले बुद्धिमान सोयरे, शाहूंच्या आठवणी, Limitless, Memory, Mind and Body, Eat That Frog, खूप चांगली आणि दर्जेदार अशी पुस्तकं. जगण्याचा मार्ग, यशस्वी नेते बना, माती फंक आणि आकाश, सुपरफास्ट इंडिया, शोभा डे यांची स्पाऊज हे पुस्तक, नदीपार, ब्रह्मचर्य हे जीवन, मायस्ट्री, रॉबर्ट ग्रीन यांचं थिंक स्ट्रेट, राजर्षी शाहू महाराज, बहुजनांचा संस्कृती इतिहास, युद्धकला, उद्याच्या आनंदासाठी, प्रीत कोंदन, पाऊले चालती, रसेलचे निवडक लेख, त्याबरोबर सिक्रेट, मराठी अंताक्षरी, जे कृष्ण मंदिरचे विचारधन, निशब्द संवाद, do it today, Totto-chan, यशस्वी लोक कसा विचार करतात, युद्धाचे नियम, डावपेच, पॉवर थिंकिंग, कायझेन, स्थूलतेतून स्फूर्तीकडे, तंत्रज्ञानाचा ओव्हरलोड, शांतीचे प्रेषित, पंचमहाव्रत, ओशो रजनीशांचं शतपत्रे, न्यायमूर्ती रानडे धर्मपर व्याख्याने, सरगणा, हसत जगावं, नंतर ही पारावरचं सरकार, वारणेच्या खोऱ्यात, मग अण्णाभाऊ साठेंच्या छोट्या कादंबऱ्या आहेत, बरबाद्या कंजारी, कुरूप, डोळे मोडीत राधा चाले, मयुरा, चित्रा, अहंकार, रूपा, गुऱ्हाळ, कुंबुल, बऱ्याच अशा शुकभातरीसारखी पुस्तकं आहेत. आणि अण्णाभाऊ साठेंचं शंकर कवळेंनी लिहिलेलं चरित्र, औषधाविना स्वास्थ्य लाभ, बाबासाहेब आंबेडकरांची स्वतः त्यांनी लिहिलेले वेगवेगळ्या शेड्यूल कास्टच्या तक्रारी, प्रॉब्लेम ऑफ रुपी किंवा कास्ट इन इंडिया, नंतर क्रांती आणि प्रतिक्रांती, असे बुद्ध आणि Karl Marx, Hindu code bill असेल, रिडल्स इन हिंदुझम असेल, परत state of linguistic annihilation of caste, जातींचं निर्मूलन असेल, असे वेगवेगळे ग्रंथ आहेत. आणि अशा आह साळुंके यांची पुस्तकं आहेत जे आपल्याला खरोखरच नंतर लोकांशी व्यवहार कसा करायचा, मुक्ती कोण फतेल, अशी बिलियन डॉलरचे विचार असतील, विचार वैभवाचा खजिना असेल, वेटिंग फॉर विसा असेल, दलाई लामांचं काही पुस्तक आहे, नंतर अंधश्रद्धेचा नायनाट, वादळवारा, मिशन पॉसिबल, अशी भरपूर पुस्तकं तुम्हाला वाचनासाठी उपलब्ध आहेत. सर्वच पुस्तकांचे काही फोटो काढलेले नाहीत. अगदी हेलन केलर असेल, इंद्रा नूयी असेल, अब्दुल कलाम असतील, विश्वास नांगरे पाटलांचं आणि हे विश्वास असेल किंवा त्यांचे चरित्र असेल, पृथ्वीवर माणूस उपराज, शिवाजी कोण होता, गोविंद पानसरेंचं पुस्तक असेल, अशी गाजलेली पुस्तकं आहेत. झेन असेल, ह्या मातंग समाज दशा आणि दिशा असेल, दृष्टिकोन, राष्ट्रनिर्माते, साहित्यिकांची जबाबदारी, नंतर अल्बर्ट एलिस यांचे काही पुस्तकं आहेत, अच्युत गोडबोलेंची सायकोथेरपीज, नंतर इंडस्ट्री 4.0, फ्युचर टेक अशी काही पुस्तकं आहेत. बिटफुलनेस, 30 प्रभावी परिणामकारक सिद्धांत आणि काहीचे फोटो व्यवस्थित आले नाहीत. समग्र वाङ्मय आहे, परिवर्तन हिंसेविना, कुराण आहे, दिव्य कुराण, मुंतखब अहादीस आहे, फजाईल अमाल आहे, पॉवर आहे आणि कास्ट मॅटर्स आहे, ॲनिहिलेशन ऑफ कास्ट आहे, माझी आत्मकथा करता करविता रमेश पानसेंचं, थेरीगाथा, अशी भरपूर पुस्तकं आहेत ज्या म्हणजे पाश्चिमात्य तत्त्वज्ञानाची कहाणी असेल, हसण्यावारी घेऊ नका, स्मार्ट मूल, सगळे सर्वोत्तम भूमिपुत्रासारखं पुस्तक असेल. आता सगळी नावं वाचत नाही, पण भगवद्गीता असेल, किमयागार असेल, विज्ञान तंत्रज्ञानात हिरक महोत्सवी महाराष्ट्र शिक्षणशास्त्र असेल, अशी वेगवेगळी सिंहासन बत्तीससारखं, हितोपदेश, रंजक कथा, पंचतंत्र गोष्टी, भारतीय सण उत्सव, गोष्टी गमती जमतीच्या, ऐसाप नेती आणि जातक अट्टकथाचे सगळे खंड, त्याबरोबरच खैरबोडेंनी लिहिलेले बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्राचे सगळे खंड, चार वेद आहेत आपल्याकडं, बौद्ध भारत, त्याबरोबर सावरकरांची अनेक पुस्तकं आपल्या लायब्ररीत आहेत उपलब्ध. धम्मपदाचे सगळे खंड आहेत, ऑमवेट्यांचं पुस्तक आहेत, मनोविश्लेषणावर सिगमंड फ्रॉइडची पुस्तकं आहेत, लेडीज हेल्थ गाईड आहे, दिवा स्वप्न आहे, मराठा कुणबी समाजाची दशा आणि दिशा नावाचं पुस्तक आहे. खूप IITचं आणि मेडिकल फाउंडेशनचं पुस्तक आहे. का, किती, कसं, असे जे कोण, केव्हा, काय, कुठं, ही विज्ञानावर आधारित पुस्तक आहे. कल्चरली करेक्ट पण पुस्तक आहे. अशी पण मेडिकल जनरल नॉलेजची काही पुस्तकं आहेत मराठीमध्ये आलेली, जीवन कौशल्य रचनावादाची काही पुस्तकं आहेत, हँड्स ऑन म्हणजे करून पहा युनेस्कोचं, अवयव बोलू लागतात तेव्हा, ओवी गाऊ विज्ञानाची, युनेस्को, विज्ञान घरात आणि विज्ञान शाळेतलं, अशी काही मोजकी पुस्तकांचे फोटो काढून आपल्याला ठेवलेले आहेत. याच्याशिवायही अनेक पुस्तकं आपल्याला लायब्ररीत पाहता येतील. अशी 1000 पुस्तकांची लायब्ररी आपल्यासाठी उपलब्ध आहे आणि त्याचा हा तुम्ही वापर करा. आणि आपलं ज्यांना ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांना त्यांना हा व्हिडिओ शेअर करा की 100 रुपयामध्ये तुम्ही 1000 पुस्तकं वाचू शकतात. यामध्ये तरी मी मलाला अशी पण पुस्तकं आहेत जी बाहेर आता वाचण्यासाठी गेलेली आहेत, त्यामुळे त्यांचे फोटो ह्याच्यामध्ये समाविष्ट नाहीत. पण धार्मिक पुस्तकं आहेत आणि त्याबरोबरच वैज्ञानिक पुस्तकं आहेत, त्याबरोबरच व्यक्तिमत्व विकासाची पुस्तकं आहेत आणि आरोग्याच्या बाबतीतली पण पुस्तकं आहेत. अशी वेगवेगळ्या पुस्तकांचा खजिना आपल्यासाठी फक्त 100 रुपयामध्ये वर्षभरासाठी उपलब्ध आहे. तुम्ही लोखंडे लायब्ररीचे सभासद व्हा आणि याचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.